आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या कोल्हापूर आणि सांगलीत जिल्हा परिषद सत्ता वाटपासंदर्भात डाव आणि प्रतिडाव टाकण्याचं स्पर्धाच लागलेली आहे. एकीकडं राष्ट्रवादी आहे, दुसरीकडं भाजप आहे आणि तिसरीकडं शिवसेना आहे. तिन्ही पक्षाचे नेते डाव टाकत आहेत. त्या डावाला उत्तर देण्यासाठी समोरचा पक्षा पक्ष आणि त्याचे नेते प्रतिडाव टाकत आहेत. त्यामुळं ना कोल्हापूरचा अध्यक्ष ठरतोय ना सांगलीचा. त्यामुळं नेमकं आता या राजकारणात पुढं होणार काय याची उत्सुकता प्रचंड वाढलेली आहे. खरं तर कोल्हापुरात सरळ होतं की वीस जागा राष्ट्रवादीच्या, एकूण महायुतीच्या एक्कावन्न जागा, त्यामुळं राष्ट्रवादीचा अध्यक्ष, भाजपचा उपाध्यक्ष आणि स ज्या सभापती आहेत समित्या त्या सगळ्या तिघात वाटप, शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी. सरळ गणित होतं, कारण तेच गणित महापालिकेत होतं. महापालिका पॅटर्न तयार झाला होता. ज्याच्या सर्वाधिक जागा त्यातला महापौरपद आणि त्यालाच स्थायी समिती चेअरमनपद आणि उपमहापौरपद दुसऱ्या क्रमांकाला. हे सरळ झालेलं समीकरण जिल्हा परिषद मात्र गेल्या आठ दिवसानंतरही काहीच पुढं सरकेना, कारण तिथं सर्वाधिक जागा राष्ट्रवादी झाल्यात, त्यामुळं राष्ट्रवादीचा अध्यक्ष, त्यानंतर भाजपच्या जागा आलेत, त्यामुळं भाजपचा उपाध्यक्ष आणि ज्या समित्या आहेत सभा सभापतीपद ते वाटून घ्यायचं. पण गाडी पुढं जाईना. त्याचं उत्तर आहे निवडणुकीत झालेल्या एकमेकांना दिलेला दगा आणि एकमेकांच्या जागा कमी करण्यासाठी झालेले प्रयत्न, उलट म्हणता येईल एकमेकांनी आपल्या जागा वाढवण्यासाठी केलेले प्रयत्न, त्यातून मित्रपक्षांच्या भावना दुखावल्या, मित्रपक्षांचं नुकसान झालं आणि तेच सध्या आता राजकारण जोरात सुरू आहे. कोल्हापुरात वीस जागा मिळाल्यामुळं राष्ट्रवादीचा अध्यक्ष होणार हे नक्की असतानाच अचानक चंद्रकांत दादा पाटील यांनी डाव टाकला आणि ते म्हणले आमच्याकडं बारा अधिक सहा, जनसुराज्य अधिक भाजप सहा असे अठरा होतील, त्यामुळं अध्यक्षपद आम्हाला द्या. सांगलीचं गणित होतं, सांगलीत कमी जागा असूनही, सहा जागा असूनही तिथं राष्ट्रवादीनं अध्यक्षपद मागितलं. त्याचाच डाव काढण्यासाठी चंद्रकांत दादांनी कोल्हापुरात कमी जागा असताना सुद्धा अध्यक्षपद मागितलं. हे सगळं एवढ्यासाठीच चाललंय की सांगलीचं गणित सोडवण्यासाठी कोल्हापुरात आडवं पडणं, जे सांगलीत तोंड उघडायचं असेल तर कोल्हापुरात नाक दाग नाक दाबणं आवश्यक आहे, म्हणून त्यांनी इथं तो डाव खेळला. त्याच्या पुढचा डाव आता मंत्री मुश्रीफ खेळणार हे नक्की आहे. तशी प्रक्रिया सुरू झालेली आहे. जर कोल्हापुरात आमच्या कमी जागा असल्यामुळे आम्हाला कुठलंही पद न देण्याचा निर्णय झाला, महापौर पद न देण्याचा निर्णय झाला असेल तर मग जिल्हा परिषदेत आधी तुमच्या जागा कमी आहेत, मग तुम्हाला का अध्यक्षपद? त्यामुळं महापालिकेत आम्हाला महापौर पद द्या, मग जिल्हा परिषदेतल्या अध्यक्षपदाबाबत बाबत बघू, असा प्रतिडाव मंत्री हसन मुश्रीफ यांनी टाकलाय. हे डाव आणि प्रतिडाव आता कोल्हापुरात सुरू झालेत आणि त्याला साथ मिळते सांगलीची, कारण सांगलीत सगळं काटावर आहे. ज्याच्याकडे एक दोन जागा जातील त्याचा अध्यक्ष होणार आहे, त्यामुळे तिथं प्रचंड चुरस आहे. सहा जागा राष्ट्रवादीच्या आल्यात आणि सहा जागेवर ते त्यांना अध्यक्षपद पाहिजे आहे. तिथं रा भाजपच्या जादा जागा असूनही राष्ट्रवादी तिथं अडून बसलेले आहे आणि तीच अडवणूक कोल्हापुरात मुद्दाम सुरू झाले की सांगलीचा तिढा सुटायचा असेल तर कोल्हापुरात आडवं पडणं आवश्यक आहे, हे भाजपनं जाणलेलं आहे. म्हणून तर काल चंद्रकांत दादांनी मागणी केली जिल्हाध्यक्षपद आमच्या हक्काचं, कारण आमच्या अठरा जागा आहेत. त्यामुळे आता या डावावर प्रतिडाव मंत्री मुश्रीफांनी टाकला आहे की आमचीही जागा कमी आहेत महापालिकेत, मग आम्हालाही महापौरपद द्या, मग जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं बघू. डाव प्रतिडाव सुरू असतानाच आठ दिवस उलटले, आज नववा दिवस निकाल लागलाय, पण अजूनही नेत्यांची एकत्रित बैठक झाली नाही. काय करायचं सत्ता वाटप याबाबत अजूनही बैठक होत नाही. त्याला कारण आहे निवडणुकीत एकमेकांच्या जागा पाडल्याचा आरोप. म्हणजे मित्रपक्ष, महायुतीतल्या मित्रपक्षांनी आपल्या जागा वाढवण्यासाठी मित्रपक्षाच्या जागा पाडल्या असा थेट आरोप सुरू झालाय. सगळ्यात दणका मोठा बसलाय तो जनसुराज्यला, त्यांच्या जागा बऱ्याच पडल्या. बालेकिल्ल्यात मोठा दणका बसला, त्यामुळे जनसुराज्य यामध्ये नाराज आहे. शिंदे सेनासुद्धा नाराज आहे, तिथेही त्यांच्याही बालेकिल्ल्यात काही जागा पडल्या, तिथं काँग्रेसला मदत झाली असा आरोप आहे. भाजपच्याही काही जागा पडलेल्या आहेत. त्यामुळे सगळ्यांची नाराजी आहे थेट राष्ट्रवादीवर आणि हीच नाराजी वेगळ्या पद्धतीनं बाहेर काढण्याचं काम सध्या शिवसेना, भाजप आणि जनसुराज्य करत आहे. म्हणून तर नऊ नवव्या दिवशी सुद्धा बैठक होत नाही. रोज एक नवीन कारण आहे, हे नेते नाहीत, ते नेते नाहीत, ते बाहेर गेलेत. पण प्रत्यक्ष यामागचं राजकारण वेगळंच आहे. राष्ट्रवादीला कोंडीत पकडण्याचं काम सध्या रा शिवसेना, जनसुराज्य आणि भाजप करत आहे. सांगलीचा मार्ग राष्ट्रवादीनं सुकर केला तर कोल्हापुरात मार्ग सुकर होईल, पण सांगलीत अडवणूक केल्यामुळं कोल्हापुरात अडवणूक सध्या सुरू आहे. तो तो एक सांगलीचा कारण आहेच, <clears throat> पण दुसरं मूळ कारण आहे ते निवडणुकीतलं <clears throat> राजकारण. त्यामुळं आता नेमकं काय होणार हे सगळं होत असताना एका व्यक्तीची राष्ट्रवादीला प्रचंड कमतरता जाणवत आहे. ती व्यक्ती कोण आपल्या लक्षात आली असेल, ती म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार. उपमुख्यमंत्री अजित पवार असते तर हा तिढा तातडीनं सुटला असता, त्या ताकदीनं ते भाजपसमोर मांडले असते. पण आता भाजपसमोर आपली भूमिका तेवढ्या ताकदीनं मांडणारी व्यक्ती राष्ट्रवादीत नाही. त्याचाच फायदा भाजप घेत आहे, नक्की आहे. कारण अजितदादा नसल्यामुळं मुख्यमंत्र्यांना एवढ्या ताकदीनं हे सांगणार कोण की आमच्या जागा सर्वाधिक आहेत, त्यामुळं आमचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष व्हायलाच हवा. त्यामुळं एकूणच भाजप याचा फायदा घेत आहे. सांगलीच्या राजकारणाचा फायदा कोल्हापुरात भाजप घेत आहे, राग काढत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता नेमकं काय होणार, राजकारण किती कुठंपर्यंत पोचणार? एक होणार आहे की या आठवड्यात या या आज निकाल लागेल की नेमकं जिल्हा परिषद अध्यक्षाची निवड कधी होणार, त्यानंतर हालचालींना वेग येणार. कारण कधी ना कधी या नेत्यांना एकत्र बसावं लागेल, निर्णय घ्यावा लागेल, समजूत काढावी लागेल, नाराजी दूर करावी लागेल. आता सुरुवात होईल या दोन तीन दिवसात निश्चित बैठक होण्याची चिन्ह आहेत, कारण या आठवड्यात अध्यक्ष निवडला जाणार आहे. या महिन्यात कोणत्याही परिस्थितीत अध्यक्ष निवडला जाईल, त्याच्या तारखा आज जाहीर होतील. तारखा जाहीर झाल्या की याला गती येईल. बघूया आता नेमकं माघार कोण घेणार. राष्ट्रवादी माघार घेणार, घेण्याची शक्यता फार कमी आहे, कारण जागा जास्त आहेत. भाजपनं डाव टाकलेला आहे, त्याला प्रतिडाव मुश्रीफांनी टाकलेला आहे. आता कोण या डावात जिंकणार याची उत्सुकता निश्चित आहे. हे सगळं होत असताना शिवसेना काय करणार? अजूनही शिवसेनेनं पत्ते ओपन केले नाहीत, कारण त्यांच्याकडे सुद्धा नऊ अधिक चार तब्बल तेरा जागा आहेत. आणि ह्या सगळा खेळ सुरू असताना आमदार सतेज पाटील यांनी आणखीन एक नवा डाव टाकला आहे. तुमचं जुळत नसेल तर आम्ही तयार आहोत, पंधरा माणसं घेऊन, पंधरा सदस्य आहेत, पंधरा अधिक वीस पस्तीस जागा होतात. राष्ट्रवादीच्या वीस आणि काँग्रेसच्या पंधरा, पस्तीस जागा होतात. सहज सत्तेपर्यंत ते दोघंही पोचू शकतात. त्यामुळं आमदार सतेज पाटील यांनीही दुसऱ्यांदा डाव टाकलाय. काल जी सत्काराची बैठक झाली, मेळावा झाला, त्यात त्यांनी पुन्हा सांगितलं तुमचं होते का बघा, नसेल तर आम्ही तयार आहोत. त्यामुळं मंत्री मुश्रीफ ऐनवेळी या मित्राची मदत घेतात का हे पाहणं आवश्यक आहे. सध्या तरी ते वाटत नाही, कारण राज्यात सत्ता आहे वेगळी, त्यामुळं ते धाडस मंत्री मुश्रीफ करतील असं वाटत नाही. पण राष्ट्रवादी हा विषय किती ताणणार, भाजप हा विषय किती ताणणार यावरच बरंच काही अवलंबून आहे. बघूया आता काय होते नेमकं. दोन दिवसात या संदर्भात निर्णय होणार हे नक्की आहे. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.